नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी बातमी येते थेट सुप्रीम कोर्टातून. शिवसेना कोणाची, शिवसेना चिन्ह कोणाचं याची अंतिम सुनावणी काही तासातच. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पुन्हा मिळणार नवसंजीवनी. ठाकरे यांची शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेकडे. नेमके काय प्रक्रिया? सुप्रीम कोर्टात शिवसेनेचे वकील असीम सरोदे, कपिल सिब्बल यांनी मांडला सर्वात महत्त्वाचा मुद्दा. शिंदे, राहुल नार्वेकर यांच्याही मोठ्या अडचणीत वाढ. मित्रांनो, बातमी महत्त्वाची. सध्या शिवसेनेच्या अंतिम सुनावणीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे तत्पर झाले आहेत आणि याचाच एक भाग म्हणून सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पुन्हा त्यांची शिवसेना मिळणार असल्याचा खुलासा कपिल सिब्बल यांनी केला आहे. राहुल नार्वेकर यांनी घटनेला धरून कोणताही निर्णय दिला नाही, याचे सुतवाद सध्या सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्याकडे सुपूर्द केले असल्याकारणाने आता राहुल नार्वेकर यांच्या देखील अडचणी मोठी वाढ झाली आहे. राहुल नार्वेकर यांचा मोठा अपात्रतेचे धोरण राबवून सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्णयाअगोदर राहुल नार्वेकर यांच्यावरच कारवाई करण्याचे शिवसेनेचे म्हणणे आहेत. ते असल्याकारणाने शिवसेना निकाल अवघ्या काही तासावर येऊन पोहोचला आहेत आणि हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागेल अशी सध्या सगळीकडे आशा आहेत. मित्रांनो, याबाबतीत आपल्याला काय वाटतं? निकाल शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागेल का? त्यांच्याकडे शिवसेना धनुष्यबाण पुन्हा परत येईल का? यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.